आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ड्रोन, सीसीटीव्ही व वॉर रूमच्या नजरेखाली 12वी परीक्षा. धुळे जिल्ह्यात कॉपीमुक्त परीक्षेची जय्यत तयारी. मनीष पवार, माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद धुळे. धुळे जिल्ह्यात यंदाची 12वीची परीक्षा कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनानं तंत्रज्ञानाची मोठी मदत घेतली आहे. जिल्ह्यातील सर्व 46 परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे, झूम मीटिंगद्वारे थेट देखरेख तसेच ड्रोनच्या माध्यमातून बाहेरील परिसरावर नजर ठेवली जाणार असल्याची माहिती मनीष पवार यांनी दिली आहे. जिल्ह्यातून एकूण 24,865 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. या पार्श्वभूमीवर 100% परीक्षा केंद्रातील वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. प्रत्येक हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी वरिष्ठ अधिकारी वेळोवेळी ऑनलाईन आढावा घेणार आहेत. धुळे जिल्हाधिकारी कार्यालय इथं विशेष वॉर रूम उभारण्यात आली असून तेथून सर्व केंद्रांवर थेट नजर ठेवली जाणार आहे. कुठेही संशयास्पद हालचाल आढळल्यास तत्काळ संबंधित पथकांना सूचना दिल्या जाणार आहेत. जिल्हास्तरीय दक्षता समित्या व भरारी पथके सक्रिय करण्यात आली असून परीक्षेदरम्यान गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा प्रशासनानं दिला आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही भीतीशिवाय प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी, असं आवाहनही शिक्षण विभागाकडून करण्यात आलं आहे. या सर्व तयारीमुळे यंदाची 12वी परीक्षा अधिक पारदर्शक आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडेल, असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
हा सर. नमस्कार, मी मनीष राजाराम पवार, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद धुळे. दिनांक 10 फेब्रुवारीपासून इयत्ता 12वीच्या परीक्षा आपल्याकडे सुरू होत आहेत. सदर परीक्षेमध्ये एकूण 46 केंद्र असून एकूण विद्यार्थी संख्या 24,865 आहे आणि सदर परीक्षेकरिता सदरची परीक्षा ही भयमुक्त वातावरणात पार पाडावी तसंच कॉपीमुक्त वातावरणात पार पाडावी याच्याकरता माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दक्षता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्व शाळांमध्ये CCTV camera बसवणं बंधनकारक होतं. त्यानुसार 100% केंद्रांवर प्रत्येक ब्लॉकला CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यानुसार कार्यवाही सुरू आहे. त्याच्याकरता जिल्हास्तरावर एक वॉर रूम स्थापन करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच माननीय SP sir यांच्या सूचनेनुसार या वॉर रूममध्ये सगळ्या ब्लॉकचं ऑब्झर्वेशन केलं जाणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी बैठे पथकाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसंच प्रत्येक केंद्रावर 2 टेक्नोसेवी शिक्षक असतील, जे झूम मीटिंगद्वारे फिरते कॅमेरे घेऊन सगळे ब्लॉक आम्हाला जिल्हास्तरावर दाखवतील. सदर वॉर रूमची स्थापना ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या VC रूममध्ये करण्यात आलेली आहे व परीक्षेकरता जिल्हा प्रशासन सज्ज आहे. माझं पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन आहे की आपण भयमुक्त वातावरणात, कॉपीमुक्त वातावरणात शांतपणे परीक्षेला सामोरे जा. याकरता सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.